या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
लक्षात ठेवायचं की आपला वाढदिवस आला की पहिले <laughs> वाढदिवस लक्षात आला की आपण रक्तदान शिबिर जर ठेवलं तर त्याचा फायदा होईल, है ना.
राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी संपूर्ण अमरावती जिल्हावासियांना आवाहन केलं होतं की आपला वाढदिवस असो की आपला आनंदाचा क्षण असो, हा रक्तदान शिबिर आयोजित करून करावा. त्यामुळे आज सुंदरना घाट येथील रुग्णसेवक म्हणून ओळख असलेले निलेशभाऊ फुटाणे यांचा वाढदिवस साजरा होत आहे. परंतु तो वाढदिवस रक्तदान शिबिर नव्हे तर आरोग्य शिबिराचं आयोजन करून होत आहेत. आपल्यासोबत इंद्रभूषण भाऊ सोंडे आहे. सर, काय सांगू शकाल?
जनसेवा हीच ईशसेवा असं ब्रीद म्हणून आदरणीय खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे साहेबांनी आम्हाला एक शिकवण दिलेली आहे की तुमचा वाढदिवस हा लोकांसाठी, जनतेसाठी तो उपयोगात आला पाहिजे आणि त्याच्यातून लोकसेवा घडली पाहिजे. जो अंत्योदयाचा मार्ग भारतीय जनता पार्टीचा आहे त्या अंत्योदयाच्या मार्गाने आपण गेलो पाहिजे. तर हेच एक माध्यम वापरून आम्ही त्यांच्या शिकवणीच्या अनुकरण करून आणि त्यांनी जे एक आज आव्हान केलेलं आहे 365 दिवस सतत रक्तदान, त्याच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणामध्ये आज आम्हाला आता कळलं, मॅडमनी सांगितलं की 3 ठिकाणी आज जिल्ह्यामध्ये रक्तदान सुरू आहे. तर खूप मोठं संकलन आणि रक्तदान हे एक प्रकारचं जीवनदान आहे आणि हा संकल्प घेऊन आम्ही सगळे कार्यकर्ते याला हातभार लावत आहे. आज निलेश भाऊनी एक चांगला या ठिकाणी रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्याला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला आणि जे काही 40-50 बॅग या ठिकाणी संकलित होत आहे ते खरोखरच रुग्णांच्या सेवेसाठी जाणार आहे. त्याच्यानुसार आपण त्या माध्यमातून त्यांची सेवाच करत आहोत. निलेश भाऊच्या माध्यमातून ती आज सेवा घडत आहे आणि आदरणीय बोंडे साहेबांच्या त्या एका संकल्पनेला आम्ही हातभार लावत आहे, याचा आम्हाला खूप आनंद आहे. निलेश भाऊला मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि असंच कार्य समाजकार्य त्यांच्याकडून घडत राहो. त्यांना राजकीय याच्यामध्ये सुद्धा चांगले दिवस येवो अशी या ठिकाणी या दिवशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
खरंच रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. आज रक्तदान शिबिर संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये होत आहेत. आज शिंदना घाट येथे रक्तदान शिबिराचं आयोजन निलेशभाऊ यांनी केलं आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या संख्येने युवकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. निलेशभाऊ, तुम्हाला सर्वप्रथम चुडामणी परिवारतर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा. नेमका आज तुमचा वाढदिवस आहे, रक्तदान शिबिर होत आहे, काय सांगू शकाल?
धन्यवाद. सरांनी डॉक्टर बोंडे साहेब आणि चंदूभाऊ यावलकर यांच्या सांगण्यानुसार हे शिबिर घेतलेलं आहे आणि सरांचं जे 365 दिवस रक्तदान शिबिर हे सरांनी संकल्प केला आहे, त्यातला एक भाग म्हणून त्याच्यातला एक हे म्हणून आज रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. तरी मी सगळ्या रक्तदात्याचे आणि भारतीय जनता पार्टी शेकापचे आभार मानतो.
आज निलेश भाऊ फुटाणे यांचा वाढदिवस रक्तदान शिबिराच्या माध्यमातून साजरा होत आहे. त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. काय सांगू शकाल, आज निलेश भाऊच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या संख्येने युवकांचा मोठा मोठा प्रतिसाद मिळत आहे, काय सांगू शकाल?
आज माझ्या मिस्टरांचा वाढदिवस आणि बोंडे सर यांनी आम्हाला एक संधी दिली की ब्लड डोनेशन कॅम्प घेऊन आम्ही वाढदिवसानिमित्त ज्या लोकांचे आम्ही प्राण वाचवण्यासाठी जी काही मदत आमच्या परीनं होईल ती आम्ही केली आणि ही संधी आम्हाला सरांनी दिली, याबद्दल मी सरांचे धन्यवाद मानते.
राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी संपूर्ण अमरावती जिल्हावासियांना एक आवाहन केलं आहे की आपला वाढदिवस हा रक्तदान शिबिर आयोजित करून करावा. त्यामुळे आज संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत. खरोखर रक्तदान चळवळ ही टिकली पाहिजे याकरता डॉक्टर बोंडे साहेबांनी आवाहन केलं आहे. आपल्यासोबत डॉक्टर वसुताई बोंडे आहे, काय सांगू शकाल मॅडम?
365 दिवस सतत रक्तदान ही खासदार साहेबांनी मोहीम सुरू केली आहे यावर्षी 1 जानेवारीपासून आणि ही मोहीम सुरू केल्यापासून अतिशय चांगला त्याला उत्साह दिसत आहे सगळीकडे. आणि या मोहिमेमध्ये आम्ही एवढंच आव्हान सगळ्यांना केलं आहे खासदार साहेबांनी की वाढदिवस असेल, आपण वाढदिवस तसाही साजरा करतो, पण जर आपण 20-25 लोक बोलवतच आहे तर त्यांनी जर रक्तदान केलं तर ते आपल्याला जे आपले गरीब पेशंट्स असतात, जे इरविनमध्ये भरती असतात, डफरीनमध्ये भरती असतात, पैशांचे प्रॉब्लेम असतात आणि रक्ताची गरज तर सतत असते, तर त्याच्यामुळे यांच्यासाठी हे रक्तदान उपयोगी पडेल. कारण वर्षभर रक्तदान पाहिजे, नुसतं एका दिवशी जर रक्तदान केलं तर रक्त काही पूर्ण वर्षभर टिकत नाही. त्याच्यामुळे हे सतत थोडं थोडं रक्तदानाचे शिबिर जर होत गेले वर्षभर, आणि सगळ्यात जास्त प्रॉब्लेम उन्हाळ्यामध्ये असतो की तेव्हा शिबिरं होत नाही. हिवाळ्यात भरपूर शिबिरं सगळीकडे होतात, पण उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम असतो आणि उन्हाळ्यातही ॲक्सिडेंटचे प्रमाणही जास्त असतं, तर त्याच्यामुळे रक्त हे तेव्हा जास्त लागतो आणि तेव्हा रक्ताची गरज पडते आणि अशा वेळेस आपल्याला रक्त पाहिजे असतं, म्हणून ही रक्तदानाची मोहीम सुरू केली. आणि या मोहिमेमध्ये आमचे निलेश भाऊ फुटाणे यांचा वाढदिवस आहे आणि त्यांनी आज इतक्या छान तऱ्हेने इथे कॅम्प घेतलेला आहे आणि रक्तदानी मला वाटतं जवळपास 30 रक्तदात्यांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे. नक्कीच ते 50पर्यंत पोहोचेल आणि ह्या रक्ताचा उपयोगसुद्धा अतिशय चांगल्या गरजू लोकांना होईल. त्याबद्दल मी त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या आणि या मोहिमेबद्दल खूप खूप शुभेच्छा देते आणि बाकीच्यांनाही आवाहन करते की असे शिबिरं सगळ्यांनी ठेवले पाहिजे.
शेंदुर्जना घाट नगरीतील समाजसेवक निलेशभाऊ फुटाणे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहेत. आपल्यासोबत पत्रकार तुषारभाऊ अकर्ती आहेत, काय सांगू शकाल तुषारभाऊ?
खूप सुंदर असं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे आणि या नियोजनाच्या माध्यमातून सामाजिकता जपली जात आहे आणि सामाजिकता जपली जात असून ज्यांना खरंच रक्ताची गरज आहे त्या लोकांसाठी इथे रक्तदानाची नियोजनसुद्धा केलेलं आहे. त्यामुळं या वाढदिवसाच्या दिवशी अशा प्रकारे नियोजन करणं हे प्रत्येकाची गरज आहे.
आणि अशा कार्यक्रमाला निलेशभाऊ फुटाणे यांच्या मित्रमंडळांनी आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सुद्धा इथे उपस्थित झालो त्यांच्या आग्रहास्तव आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. बस एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
खरंच रक्तदान चळवळ ही टिकली पाहिजे, त्याकरता डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी संपूर्ण अमरावती जिल्हावासियांना आवाहन केलं आहे की आपला आनंदाचा क्षण हा रक्तदान शिबिराचं आयोजन करून करावा. त्याच पावलावर पाऊल टाकून श्री निलेशभाऊ फुटाणे यांनी सुद्धा आपला शेगाव नगरीमध्ये आपला वाढदिवस साजरा करत असताना रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आणि या शिबिराला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे असे कार्यक्रम होणे काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखे, Chudamani News Portal.